नमस्कार मैत्रिणींनो, KS designer या चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला हा क्लासचा बारावा दिवस आहे आणि आजच्या क्लासमध्ये आपण जो आपला राहिलेला ब्लाऊज होता स्टिच करायचा तो आज आपण स्टिच करणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण मागील आणि समोरील पार्ट स्टिच केलेला होता. तर आज राहिलेला ब्लाऊज आपण कसा स्टिच करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्ही जर मागील व्हिडिओ बघितले नसतील तर ते तुम्ही कंटिन्यू सगळे बघून घ्या, म्हणजे तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुमच्या सर्व गोष्टी लक्षात येऊन जातील. एकदम डिटेलमध्ये आपण सर्व माहिती इथे सांगितलेली आहे. ब्लाऊज कसे शिवायचे पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर हा आपला साधा ब्लाऊज आहे आणि आपण तो शिवायला आता घेऊया. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे तुम्ही बघू शकता आपण कालच्या व्हिडिओमध्ये हे दोन पार्ट पूर्ण खाल मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट इथे रेडी करून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे सर्वात अगोदर शोल्डर जोडायचा आहे. तर शोल्डर जोडण्यासाठी हे बघू शकता तुम्ही, खालचा बॅक साईड जी आहे ती अशी सरळ ठेवून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती हे जे आपल्या समोरील दोन पार्ट आहेत ते असे व्यवस्थित वरती ठेवून घ्यायचे. आणि हे दोन पार्ट असे ठेवल्याच्या नंतर आपल्याला आता इथे सरळ ठेवून एक शोल्डरला शिलाई टाकायची आहे. ही शिलाई टाकत असताना शिलाई मार्जिन हे दोन दोन रेषा ज्या असतात टेपच्या त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी चालतं. कमी घेऊनच ही शिलाई टाकायची आहे. याला सुद्धा तशी सरळ शिलाई टाकून घ्यायची एक. आता इथे ह्या दोन शिलाई टाकलेल्या आहेत बघा. हे मी तुम्हाला मार्जिन दाखवते किती आहे. तर जवळपास एक एक रेषा इतकंच हे मार्जिन आहे किंवा दोन दोन रेषाला थोडंसं कमी इतकं हे मार्जिन घेऊन ही शिलाई टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा ब्लाऊज असा उलटा करून घ्यायचा आहे. दोन्हीसुद्धा पार्ट उलटे करायचे आणि उलटे केल्यानंतर ह्या शोल्डरला आपल्याला इथे परत एक शिलाई टाकायची आहे. आता इथे शिलाई टाकत असताना आपल्याला दोन दोन रेषांना थोडंसं जास्त आणि तीन रेषेला थोडंसं काहीतरी कमी असं हे मार्जिन ठेवून शिलाई टाकायचे आहे. इथे थोडंसं कमी वाटतं या साईडने, त्यामुळे परत एक टाकते. दोन शिलाई टाकून घ्यायच्या.
हे एक्स्ट्राचे दोरे इथे कट करून घ्यायचे आहेत. आता हे मार्जिन दाखवते मी. दोन दोन रेषा इतकं हे मार्जिन घेतलेलं आहे, दोन रेषा इतकं मार्जिन घेतले. आता हे जे शोल्डर आहे ते हे बघू शकता, आतल्या साईडने किती फिनिशिंग आलेली आहे. याला दोरे वगैरे आतल्या साईडने सुद्धा याचे निघत नाही आणि बाहेरची साईड तर आपली इथे ऑलरेडी फिनिशिंगमध्ये असतेच. तर हे बघू शकता आतून आणि बाहेरून किती फिनिशिंगमध्ये हे शोल्डर आलेलं आहे. आता आपल्याला इथे अगोदर पायपिंग लावून घ्यायची आहे. तर पायपिंग आपल्याला कशी कट करायची हे आपण ब्लाऊज कट करताना बघितलेलं होतं. तर आपण पायपिंगसाठी जे कपडा लागतो तो आपण इथे तिरकसमध्ये कट केलेला आहे. आता आपल्याला ह्या पट्ट्या जॉईंट करायच्या आहेत. तर जॉईंट करण्यासाठी बघा हे जे आपलं असं तिरकस असतं असं कट करून हे आपल्याला अशा प्रकारे जोडायचं आहे. हे समोर आलेले टोक असे कट करून घ्यायचे. त्यानंतर इथे आता हे सरळ आहे तर याला असं तिरकस असं कट करायचं आहे आणि हे तिरकस असं हे दोन पार्ट आपल्याला असे ठेवायचे आहेत आणि परत जोडून घ्यायचे. आपल्याला ही पट्टी जोडत असताना कधीही सरळ जोडायची नाहीये, असंच जोडून घ्यायचंय, त्यामुळे पायपिंग आपली फिनिशिंगमध्ये येते. आणि ही जी आपली शिलाई आहे ती सर्व एक साईडला एकाच साईडने आली पाहिजे, याचं इथे लक्ष ठेवायचंय. ही शिलाई बघू शकता तुम्ही सर्व एकाच साईडने आलेली आहे. आता या पट्टीला आपल्याला फोल्ड करून एक शिलाई टाकायची आहे. असं फोल्ड करायचंय आणि शिलाई टाकून घ्यायची. आता पूर्ण पट्टीला इथे शिलाई टाकलेली आहे. आता आपल्याला इथे पायपिंग लावून घ्यायची आहे. तर पायपिंग लावण्यासाठी ब्लाऊज सरळ ठेवायचा आहे. इथे समोर मी थोडंसं कट करत आहे, असं थोडंसं कमी केले कारण इथे डायरेक्टली समोर आपल्याला कपडा खेचता येत नाही. आणि हे थोडंसं असं फोल्ड करायचं आहे आणि समोरून फोल्ड केल्याच्या नंतर असं असं ठेवून घ्यायचं आहे इथे एकदम आपल्याला पॉईंटला. ह्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, गळा आपला व्यवस्थित माप आपल्या गळ्याचं जे आहे ते बरोबर आहे का नाही हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. कारण जर आपण ही पट्टी लावून घेतली, गोट लावून घेतला तर त्यानंतर आपल्याला गळा हा कमी जास्त करता येत नाही. त्यामुळे आपण बेताच्या ब्लाऊजसोबत एकदा गळा चेक करून घ्यायचा आहे गोट लावण्याच्या अगोदर.
तर इथे हे ब्लाऊज घेतलं आहे मी. आता हे बघा अशा प्रकारे इथे गळा एकदा चेक करायचा. हे थोडंसं मी अंतर इथे समोर ठो सोडत आहे हे बघा, कारण की आपलं ते आता गोठ लावल्यानंतर शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, त्यामुळे समोर असं मार्जिन ठेवून मी चेक करत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम बरोबर आपला गळा गळा इथे आलेला आहे. किंचित असं इथे जास्त भरत आहे, थोडंफार कमी जास्त झालंच तर आपल्याला इथे शोल्डरला एक शिलाई टाकून घ्यायची आहे आणि जो गळा आपला किंचित असा जास्त भरलेला आहे तो इथे लगेच आपला कमी होऊन जातो. तर आता हे चेक केलं, थोडं जास्त भरलंय त्यामुळे मी इथे एक शिलाई थोडीशी टाकत आहे. आता हे बघू शकता मी अशी तिरकस एक थोडीशी शिलाई इथे टाकलेली आहे, तशीच या साईडने सुद्धा टाकून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडने आपल्याला दोन्ही साईडने शिलाई टाकायची आहे. आणि जर आपला गळा कमी भरला असता इथे मोजल्यानंतर तर मग आपल्याला इथून हा असा खाली कट करावा लागला असता, कमी भरला असता तर कट करावा लागला असता. आपला जास्त भरला त्यामुळे आपण इथे थोडंसं शिलाई टाकून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता हे फोल्ड केलं, फोल्ड केल्यानंतर हे दोन पॉईंट एकदम समोर असे सोबत येऊ द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे दोन रेषा असतात आपल्या टेपच्या, तितकं मार्जिन ठेवून आपल्याला ही शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. इथे दोन शिलाई टाकून हे आपल्याला समोरचं लॉक ठेवायचं आहे, म्हणजे इथे दोनदा शिलाई टाकायची आहे. डायरेक्टली एक शिलाई घेतली तर ते आपलं समोरचं जे असतं शिलाई निघते आणि ते लूज होतं, शिलाई पूर्ण निघून जाते. त्यामुळे इथे दोन वेळा शिलाई टाकायची आहे आणि त्यानंतर दोन पॉईंट इतकं अंतर ठेवून शिलाई टाकायची आहे. किंचित हे ही जी पट्टी आहे ही आपल्याला किंचित अशी ओढायची आहे लावताना आणि खालचा जो कपडा आहे तो आपल्याला अजिबात ओढला ओढायचा नाहीये आहे, तसा फक्त सरळ ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही मी ही पट्टी थोडीशी खेचत आहे आणि इथे शोल्डरच्या जवळ आपल्याला इथे थो-, जवळपास एक दीड इंच आणि या साईडने एक दीड इंच थोडीशी ही जी पट्टी आहे ही जास्त खेचायची आहे, कारण यामुळे काय होतं आपला जो गळा आहे तो एकदम पॅक बसतो आणि शोल्डर अजिबात उतरत नाही, लूज होत नाही. त्यामुळे ही पट्टी शोल्डरच्या ठिकाणी थोडीशी जास्त आपल्याला अशी ओढायची आहे, थोडी जास्त पण एकदम ओढून नाही पकडायची, थोडी जास्त टाईट घ्यायची आणि त्यानंतर इथे शिलाई टाकायची आहे शोल्डरच्या जवळ.
इथे आपल्याला इथे राऊंडमध्ये गळा असतो तर इथे आपल्याला ब्लाऊज बिलकुल असा ओढायचा नाहीये, नाहीतर गळ्याची जी फिनिशिंग आहे ती पूर्ण आपली फिनिशिंग हे होऊन जाते, खराब होते. त्यामुळे आपल्याला हा हलक्या हाताने असा हा ब्लाऊज आपल्याला खालून फिरवायचा आहे आणि ही शिलाई अशी टाकायची आहे. इथे जास्त पट्टी ओढायची सुद्धा नाही आणि लूज सुद्धा ठेवायची नाहीये. एकदम हलक्या हाताने गळ्याच्या ठिकाणी आपल्याला इथे राऊंडच्या ठिकाणी ब्लाऊज फिरवायचा आहे. ओढला गेला नाही पाहिजे कुठेही ब्लाऊज खालचा. पट्टी थोडीशी टाईट पकडायची आहे. आता इथे सुद्धा बघा शोल्डर आलेला आहे जवळ आपलं, तर इथे थोडीशी जास्त पट्टी खेचायची आहे. आता इथे सुद्धा राऊंडच्या जाग्यावर आपल्याला एकदम हळू हाताने ब्लाऊज फिरवायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी ब्लाऊज फिरवत आहे थोडासा हात एक असं ह्या हाताने थोडंसं इकडे इकडे ब्लाऊज फिरवला की व्यवस्थित हे राऊंडमध्ये आपलं फिरलं जातं. त्यासाठी आपल्याला हे ब्लाऊज असं ओढायची वगैरे काहीही गरज नाही, नाहीतर आपली फिनिशिंग ब्लाऊजला बिलकुल येणार नाही, पूर्ण गळा लूज पडेल. आणि इथे समोरून तुम्ही बघू शकता मी हे फोल्ड करून घेतलं. हे जो कपडा आहे तो असा इथे एकदम पॉइंटला आपल्याला असा फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावर शिलाई टाकायची आहे. दोन शिलाई टाकून घ्यायच्या इथे आणि हे पूर्ण लॉक करायचंय. आता इथे ही पट्टी पूर्ण लावून झालेली आहे. आता हे पट्टीचं जे शिलाई टाकली आहे ही तुम्हाला मी मार्जिन दाखवते. ह्या दोन रेषा आहेत तितकं हे मार्जिन आहे, बरोबर दोन रेषे इतकं हे मार्जिन मी ठेवलेलं आहे. कमीही ठेवायचं नाही आणि जास्त सुद्धा ठेवायचं नाही. कमी जर सोडलं ठेवलं तर पूर्ण ही शिलाई सुटेल आपली आणि गोटसुद्धा व्यवस्थित इथे येणार नाही. आता आपल्याला इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट दे दिल्यामुळे काय होतं, जी आपली पायपिंग आहे ती फिनिशिंगमध्ये इथे व्यवस्थित येते, गळ्याला कुठेही आडी वगैरे काही दिसत नाही आणि गळा व्यवस्थित बसतो. त्यामुळे इथे हे कट द्यायचे आहे.
आता ही पट्टी तुम्ही पूर्ण अशी आतल्या साईडला सुद्धा फोल्ड करू शकता, परंतु मी इथे पायपिंग ठेवणार आहे त्यामुळे मी असं थोडंसं फोल्ड करणार आहे आतमध्ये. आणि इथे सुंदर अशी आपल्याला पाहिजे तशी आपण पायपिंग ठेवू शकतो. कमी पाहिजे असेल तर जास्त फोल्ड करायचं आणि जर पायपिंग मोठी ठेवायची असेल तर अशा प्रकारे थोडं कमी फोल्ड करून इथे आपल्या आवडीनुसार आपण पायपिंग इथे ठेवू शकतो. तर आता अशा प्रकारे फोल्ड केले आणि आता शिलाई टाकायची. इथे समोर दोन शिलाई टाकून आपल्याला लॉक करायचं आहे आणि हे असं हाताने थोडं थोडा कपडा इकडे इकडे सरळ करत पायपिंग लावायची आहे. हे थोडं थोडं आपल्याला पायपिंग लावताना थोडा सावकाश लावावा लागतो. आणि ही जी शिलाई आहे ती एकदम पायपिंगच्या साईडने येऊ द्यायची, पायपिंगवर येऊ द्यायची नाही, नाहीतर पायपिंग फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. कपडा इथे कुठेही खेचायचा नाहीये, एकदम हलक्या हाताने आतल्या साईडला फोल्ड करून पायपिंग आपल्याला इथे तयार करायचं आहे. इथे आपल्याला पायपिंग आतल्या साईडला फोल्ड करत असताना कोणताही कपडा टाईट करायची गरज नसते, एकदम हलक्या हाताने घ्यायचा आहे. या पायपिंगला जॉईंट सुद्धा आपण तीन चार जाग्यावरती दिलेले आहेत, छोटे छोटे कपडे असल्यामुळे. तरी सुद्धा आता आपली पायपिंग किती फिनिशिंगमध्ये येणार आहे तुम्ही बघू शकता. कुठेही जॉईंट वगैरे दिसणार नाही आणि जॉईंटला पायपिंग उलटी पडते तर तसला काहीच प्रॉब्लेम इथे येणार नाही. तुम्ही बघू शकता आता किती छान आपली पायपिंग इथे रेडी होत आहे.
इथे समोर थोडंसं जाड झाले त्यामुळे मागे पुढे मशीन थोडी होत नाहीये. आता इथे आतल्या साईडने बघू शकता पूर्ण फिनिशिंगमध्ये पायपिंग इथे दिसत आहे आणि जी पूर्ण शिलाई आहे ती व्यवस्थित इथे पायपिंगवरती आलेली आहे. आणि इथे हा जो आतला कपडा आहे आपण फोल्ड केलेला तर हा असा इतकाच राहिला पाहिजे. आपण जर जास्त मोठी पायपिंग घे पायपिंगसाठी जर कपडा घेतला तर हे फोल्ड केल्यानंतर हे जे आहे ते इकडे जास्त उरलं की नंतर काय होतं, ब्लाऊज घातल्यानंतर ही पायपिंगचा हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे आतमधला तो असा उलट पडतो आणि समोरून दिसतो ब्लाऊज घातल्यानंतर. त्यासाठी पायपिंग छोटीच ठेवायची आणि हे आतून जो कपडा आहे तो एकदम कमी आला पाहिजे, असा जास्त कपडा ठेवायचा नाही, नाहीतर मग परत आपल्याला हाताने तुरपाई करायचं सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण जर हे उलटी पडायला पड लागली पायपिंग जास्त कपडा असल्यामुळे तर मग आपल्याला क्लायंट हाताने तुरपाईसुद्धा करायला लावतात, तर तसे प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला इथे कपडा घ्यायचा आहे. दोरे वगैरे इथे कट करून घेतले. आता इथे पायपिंग तुम्ही बघू शकता किती छान आलेली आहे. बघा गळा आहे तसा एकदम इथे व्यवस्थित गळा इथे बसत आहे, कुठेही फोल्ड होत नाहीये, कुठेही आपल्या पायपिंगला कमी जास्त असा आकार नाही आलेला, एकदम फिनिशिंगमध्ये गळा इथे दिसत आहे, कुठलाही प्रेस नाही केलेलं, काहीच नाही. बघू शकता किती छान गळा इथे बसला आहे एकदम राऊंडमध्ये. आणि समोरचा सुद्धा बघा किती व्यवस्थित गळा आलेला आहे, कुठे काही कमी जास्त याच्यामध्ये काहीही दिसत नाही, एकदम व्यवस्थित हा गळा आपला पायपिंग इथे छान बसलेली आहे, कुठे पलटी होत नाही, कमी जास्त दिसत नाही, कुठे चोळ नाही, काहीच नाहीये. तर अशी एकदम फिनिशिंगमध्ये पायपिंग आपल्याला लाव लावून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे बाही जॉईंट करायची आहे. आता इथे थोडंसं हे कमी जास्त दिसत आहे तर मी इथे काय करते, अगोदर हे थोडंसं सरळ कट करून घेते. हे थोडं जास्त या साईडला आल्यासारखं वाटत आहे तर हे थोडंसं आपण कट करून घेऊ शकतो असं. हे थोडं सरळमध्ये व्यवस्थित आलं पाहिजे. इथे एकदमच हे आतमध्ये गेलेलं आणि हे थोडंसं बाहेर आल्यासारखं वाटते, त्यामुळे हे थोडंसं आपल्याला इथे कट करून घेता येतं. किंचित मी कट करून घेत आहे, जास्त पण नाही कट करायचं, नाहीतर शोल्डर परत आपलं कमी पडू शकतं. थोडंसं जास्त दिसत आहे त्यामुळे मी थोडंसं इथे कट केले. आता हे कट केल्यानंतर आता आपल्याला बाही जॉईंट करायच्या अगोदर बाहीला आपल्या तुरपाई करावी लागणार आहे, कारण हा साधा ब्लाऊज आहे तर आपल्याला इथे तुरपाई करणं गरजेचं आहे. आता अगोदर आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. आता हा आपला बेताचा ब्लाऊज आहे तर इथे बाहीची उंची मोजायची.
तर इथे बाहीची उंची आपली सव्वा सहा इंच आहे, सव्वा सहा इंच बाही आहे. तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यावं लागणार आहे बाही जोडण्यासाठी. इथे वरच्या साईडला अर्धा इंच मार्जिन लागणार आहे आणि बाकीचं खाली तुरपाईमध्ये जाणार आहे. सव्वा सहा इंच बाही आहे तर आपल्याला पावणे सात इंच घ्यायचं आहे. इथं वरून पावणे सात इंच असा टेप इथे सेंटरला ठेवला आहे मी एकदम बाहीच्या, आणि इथे पावणे सात इंच, खाली एक इंच उरत आहे आपलं, एक इंच तुरपाईसाठी उरत आहे. तर या साईडला एक एक इंचवरती टिक मार्क करते आणि या साईडला एक एक इंचवरती टिक मार्क केली. आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची. तीन पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडून घेतल्यानंतर आपल्याला आता इथे तुरपाई करायची आहे. तुरपाईसाठी दोन पदरीच दोरा घ्यायचा आहे, एक पदरी नाही घ्यायचा कारण तुरपाई लगेच उसवू शकते, त्यामुळे दोन पदरीच आपल्याला इथे दोरा ओवून घ्यायचा आहे. आता मी सुईमध्ये दोरा घेतलेला आहे टाकून. त्यानंतर आपल्याला हे असं फोल्ड करायचं आहे, या रेषेपासून पूर्ण फोल्ड करायचे आणि इथून आता अशा प्रकारे तुरपाई करायची आहे. तर हे बघू शकता तुम्ही, किंचित असं टोक मी खालच्या कपड्याला इथे टच करत आहे आणि सुई वरती काढून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला तुरपाई करायची असते. हा जो आपला धागा आहे तो समोरून दिसला नाही पाहिजे, किंचित खालच्या कपड्याला सुई लागली की आपली सुई वर काढून घ्यायची, म्हणजे समोरून धागा दिसत नाही. आणि हे फोल्ड केलेले व्यवस्थित ठेवायचे. आता हे बघा असं हे करून घ्यायचं. थोडं क्लोज करून दाखवते मी कशा प्रकारे सुई आपल्याला खाली टच करून वरती घ्यायची आहे. बऱ्याच जणांना तुरपाईचा सुद्धा प्रॉब्लेम येतो की समोरून धागा दिसतो, तुरपाई कशी करायची बऱ्याच जणांना कळत नाही. तर हे व्यवस्थित बघा कशा प्रकारे कपडा आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारे पटपट आपली तुरपाई इथे करून रे रेडी होते. दहा मिनिटांमध्ये आपल्या दोन्ही सुद्धा बाह्या इथे रेडी होऊन जातात. मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे हा थोडासा, त्यामुळे थोडा टाईम लागतो. बाहीसुद्धा मोठी आहे. छोट्या साईजचा ब्लाऊज असेल तर आपण सहसा डबल बाहीच करत असतो. मोठ्या साईजमध्ये ब्लाऊज कमी पडतो, त्यामुळे डबल बाही होत नाही, तर हाताने तुरपाई आपल्याला करावी लागते.
पूर्ण आपल्याला तुरपाई केल्यानंतर असा क-, कपडा इथे सरळ करून घ्यायचा आहे. टाईट नाही झाली पाहिजे हा द-, दोरा. असं व्यवस्थित सरळ करून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला पॅक करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या सुद्धा बाहीला तुरपाई करून घ्यायची आहे. आता इथे दुसऱ्या बाहीला तुरपाई करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ही बाही आता हे आपण हे इथे सेंटरला मी कट दिलेला आहे, सेंटरपासून बाही अशी करून घ्यायची म्हणजे समोरील आणि मागील भाग आपल्याला लक्षात येतो. आणि तुरपाई इथे बघू शकता तुम्ही किती छान आपली तुरपाई आलेली आहे. आता हे जे दुसरे दुसरी जी बाही आहे ती याच्या समोर ठेवून घ्यायची आहे आपल्याला. समोरासमोर ठेवण्याचं कारण म्हणजे बाही आता हा साधा पीस आहे, सरळ सरळ बाजू उलटी बाजू आपली याच्यात कळत नाही, त्यामुळे आपण एखाद्या वेळेस दोन्ही तुरपाई उलट्या साईडने करू शकतो. त्यामुळे असं हे समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आता हे जे समोरील भाग आहे छोटा, हा अशा प्रकारे वरच्या साईडने दोन्ही साईडचा आला पाहिजे. आता हे समजा आपण याला टिक मार्क करून घेऊ. आता ही झाली सरळ बाजू दोन्हीची, अशी बाही आपली समोरासमोर ठेवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला या दुसऱ्या बाहीला तुरपाई करायची आहे. तर आता त्या साईडला आपण एक इंचवरती टिक मार्क केली तर इथे सुद्धा आपलं एकच इंच येणार आहे, कारण दोन्ही बाह्या आपल्या सेम उंचीच्या असतात. तर आता इथे आपण डायरेक्टली एक इंचवरती टिक मार्क करून घेऊ. अशा प्रकारे टिक मार्क करायचा आहे दोन्ही दोन्ही साईडने सरळ रेषा ओढायची आणि आणि सेम तशीच तुरपाई आपल्याला यासुद्धा बाहीला करून घ्यायची आहे. आता हे फोल्ड करायचे असं आणि इथे आपल्याला तुरपाई करून घ्यायची. आता इथे आपल्या दोन्ही सुद्धा तुरपाया रेडी झालेल्या आहेत, दोन्ही बाहीच्या रे तुरपाया बघू शकता. तर ब्लाऊजचा राहिलेला पार्ट आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण पूर्ण जर एकाच व्हिडिओमध्ये घेतले तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे राहिलेलं पूर्ण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंप्लीट करूया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. Thank you.